आम्ही म्हणतो भाजी वगैरे, पण यांचं सेटअप बघा पूर्ण असा एक प्रोफेशनली असं सेटअप लावलं आहे यांनी, असे वाटे वाटे लावलेत. तर बिझनेस म्हणतो पण बिझनेसमध्ये भरपूर मेहनत पण आहे, नोकरीपेक्षा डबल मेहनत लागते. नमस्कार, तर मी अक्षय सावंत आणि पुन्हा एकदा Pravas jivnacha चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज बाणस्तारीला आठवडी बाजार आहे, तिथे मी जाणार आहे. घरात पण थोडं साहित्य घ्यायचं होतं, तर अक्षराने मी दोघंजण चाललो आहे. तर तिथं गेल्यावर कशा प्रकारे बाजार असतो तुम्हाला दाखवतो. आठवडी बाजार म्हटलं तर भरपूर अशी दुकानं येतात. तर आम्ही सकाळ सकाळी आलेलो आज बाजारात, त्यामुळे एवढी काय गर्दी नाही आहे. अक्षरा आपण कांदे घेतो म्हणतोय, ते कांदे बघू देत, तोपर्यंत आपण जरा फिरून येऊया बाजार. आणि माझ्या मागे दिसतोय तो पूर्ण बाजार भरलेला आहे. आम्ही भरपूर सकाळी आलो आहे, त्यामुळे अजून लोकांचा सेटअप पण झालेला नाही. मला सेकंड शिफ्टला जायचं होतं, त्यामुळे आम्ही जरा लवकर आलो आहे. तर माझ्या मागे दिसतोय तो पूर्ण बाजार आहे आणि मी आता मेन बिल्डिंगमध्ये आहे इकडे बघा. तर आज बाजार आहे, सकाळ सकाळी आलो आहे, कारण की माझी सेकंड शिफ्ट होती, त्यामुळे मला काय संध्याकाळी यायला जमलं नसतं, म्हणून सकाळी जिल्हा बाजाराला घेऊन आलो आहे. हे बघा, बाहेर पण देखील दुकानं लागलेली आहेत. भरपूर मोठा असा बाजार आहे. आम्हाला अजून खाली पण जायचं आहे, तिकडे खाली पण व्हेकल आहे. इथं फळांची वगैरे दुकानं लागलेली आहेत. भाजी वगैरे घेऊन झाली आहे आमची, आता आम्ही फळं घेणार आहे. तर बाजार भरपूर मोठा आहे. तर आम्ही फ्रूट सेक्शनमध्ये आलो आहे आता. इथं फळं भेटतात, अजून त्यांचा सेटअप लागलेला नाही. आम्ही भरपूर सकाळी आलो आहे, त्यामुळे अजून लोक आहे बघा सेटअप लावतात आपला. काय घेणार आहे? आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार असल्यामुळे तिला फळं पण हवी आहेत. तर आमच्याकडे स्वामी समर्थांचा एक फोटो नव्हता, रूममध्ये फोटो आहेत पण स्वामी समर्थांचा फोटो नव्हता, तर एक फोटो घेऊया. हा कितीला फोटो? हा फोटो पण छान आहे. कितीला जाणार काका फोटो? फोटो कितीला देणार? फिरून फिरून परत तिथेच येतोय.
आता फुलं घ्यायची राहिली. फुलं किती लावू? तर आमचा बाजार करून आता झाला आहे. मला पण सेकंडला जायचं आहे, त्यामुळे लवकर जाणार आहे. आणि मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला असे येत राहतील, पण तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. भरपूर व्ह्यूज जातात पण सबस्क्रायबर काय वाढत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास कृपया शेअर करा. धन्यवाद.